सोनं म्हणजे भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. सोन्याशिवाय आपल्या भारतीय संस्कृतीमधील प्रत्येक सण, उत्सव, विवाह, इतर समारंभ पूर्ण होत नाहीत. पण आता सर्वसामान्यांसाठी सोनं म्हणजे एक स्वप्नपूर्ती झाली आहे. सर्वसामान्य माणसाला भूगर्भातील भूकंपाचा अनुभव आधीच आला आहे, पण आता सोन्याच्या भावांची चढउतार पाहून लोकांचे डोळे अगदी भरून येतात. सोन्याचे भाव आता दररोज नवे उच्चांक गाठत आहेत आणि बाजारात एक प्रकारचा खेळ सुरू आहे. जो भाव वाढवतो तो तोडतो, तो मोडतो, तो पुन्हा उच्चांक प्रस्थापित करतो. हे सोन्याचे खेळ आहे, पण त्यात सर्वसामान्य नागरिकाचा जीवही फसतो. सोन्याचे भाव इतके वाढले आहेत की तोळा दूरच राहिला, पण थोडे सोने घेणे सुद्धा सर्वसामान्य माणसाला अशक्य होत चालले आहे. सोन्याचे भाव जर असेच वाढत राहिले तर सर्वसामान्यांवरती त्याचा काय परिणाम होईल? सोने आणखी वाढतच राहणार का? सगळं काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मी हरिश्चंद्र देहुगावकर आणि तुम्ही पाहताय Rajya Loktantra. पूर्वी देशात सोन्याची सहज उपलब्धता होती. सोन्याचा धूर हवेत निघत असे, तसा बाजार देखील तग धरत असे. आज मात्र सोने खरेदी करणे मोठी समस्या बनली आहे. सणासुदीच्या काळात आणि लगीन सराईच्या सीझनमध्ये सोन्याच्या मागणीत वाढच होत आहे. सोन्याचे भाव इतके वाढले आहेत की ग्राहक आणि गुंतवणूकदार दोघांनाही त्याची चिंता निर्माण झाली आहे. दिवाळीत सोने खरेदी करणे म्हणजे काही प्रमाणात दिवाळं काढण्यासारखं झालं आहे. बुधवारी आठ ऑक्टोबरला पुन्हा एकदा सोन्याचे भाव वाढले. मुंबईच्या सराफ बाजारामध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सव्वा लाख रुपये तोळा एवढा पुढे गेला. देशांतर्गत गुंतवणूकदाराकडून वाढती मागणी आणि जागतिक अस्थिरतेमुळे सोन्याच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून सोन्याच्या व्याजदरात कपात होण्याची शक्यता असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही सोन्याला मागणी वाढत आहे. याशिवाय सण, उत्सव आणि लग्न समारंभ यांच्या खरेदीमध्ये वाढ झाल्यामुळे सोन्याच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीने प्रति औसा चार हजार डॉलर्सचा टप्पा ओलांडला आहे, जो इतिहासात पहिल्यांदाच झाला आहे. यामागचे कारण म्हणजे यू एस ट्रेझरी बॉन्डवरील उत्पन्न दरात झालेली घट होय.
त्यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय म्हणून सोन्याकडे वळले आहेत. देशातही गुंतवणूकदारांनी शेअर बाजारातून पैसा काढून सोन्यामध्ये गुंतवला आहे. चांदीच्या दराने सुद्धा उच्चांक गाठला आहे, जिथे चांदी एक लाख छप्पन हजार पाचशे साठ रुपयावर पोहोचली आहे. मुंबईच्या सराफ बाजारात दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख पंचवीस हजार पाचशे रुपयावर पोहोचला आहे. तर बुधवारी त्यामध्ये दीड हजारांनी आणखी वाढ झाली. सोन्याची ही तेजी फक्त गुंतवणूकदारांसाठी नाही, तर महिलांना दागिने बनवण्यासाठी अगदी महागठर झाली आहे. महिला वर्ग नाकातली नथनी, कानातली फुलं, अंगठ्या, बांगड्या हे सर्व खरेदी करताना आता विचार करताना दिसून येतात, कारण महागाईने मोठा हा ताण त्यांच्यावरती निर्माण केलेला आहे. महिला वर्गाचा कल सोन्याचे भाव वाढल्यामुळे मोठ्या पेच प्रसंग त्यांच्यापुढे निर्माण झालेला आहे, कारण सोन्याने तेवढी तेजी गाठली आहे. त्यांची ही धडपड, त्यांचा हा ठेवीचा प्रकार किंवा गुंतवणुकीचा प्रकार आता महिला वर्गाला जड जात आहे. देशातील सोन्याचा कर्ज बाजार दोनशे चौपन्न लाख कोटी रुपयांच्या पातळीवर पोहोचला आहे. याचाच अर्थ असा की ग्रामीण आणि शहरी भागातील लोक अल्पमुदतीच्या तरलतेसाठी सोन्यात गुंतवणूक करत आहेत. आपत्कालीन खर्च, वैयक्तिक गरजा किंवा व्यवसायासाठी त्वरित पैसे उभे करणे यासाठी लोक सोने तारण ठेवून पैसे उभे करतात. सोन्याचे दर जर असे वाढत राहिले तर यंदा सोन्याचे भाव गेल्या वर्षीच्या तुलनेत सत्तेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त वाढल्याचे दिसून येत आहे. तर चांदीचा दर पंचावन्न टक्क्याने अधिक वाढला असे दिसून येत आहे. याचाच अर्थ चांदीनेही सोन्याला मागे टाकले आहे. उद्योगांमध्ये चांदीची मागणी वाढत आहे. नव्या उत्पादनांमध्ये, इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये आणि सजावट वस्तूंमध्ये सुद्धा चांदीचा वापर वाढला आहे. त्यामुळे चांदीच्या किमती अगदी तेजीने वाढत आहे. याशिवाय राजकीय धोरण, युद्ध सदृश्य परिस्थिती, टॅरिफ वाद, मध्यवर्ती बँकांची सुरक्षित गुंतवणूक या धोरणामुळे सोन्याचे भाव सतत वाढत आहे. भारतामध्ये प्रत्येक कुटुंबात सोने हा भावनिक आणि आर्थिक सुरक्षिततेचा स्रोत बनला आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर परकीय चलनसाठ्याचे मूल्य घटले आहे. लोकांची गुंतवणूक सुरक्षित ठेवण्याची इच्छा वाढली आहे. त्यामुळे लोक आपला पैसा सोन्यामध्ये गुंतवण्यास तयार झाले आहेत. डॉलरचा दर कमकुवत होत चालल्यामुळे सोन्याचे दर आणखी वाढत चालले आहेत. भारतात सुमारे पंचवीस हजार टन सोने घराघरात साठले आहे. महागाईमुळे चलनाची खरेदी शक्ती कमी झाली असल्यामुळे लोक सोन्यात आपली संपत्ती सुरक्षित ठेवतात. सोन्याचे भाव वाढणे हा एक आर्थिक आणि सामाजिक परिणाम आहे. तो जागतिक बाजारपेठ, देशांतर्गत मागणी, महागाई आणि सुरक्षित गुंतवणूक या सर्व घटकांवर अवलंबून आहे. सामान्य नागरिकांनी, विशेषतः महिलांनी आणि गुंतवणूकदारांनी आर्थिक नियोजन करून सोने खरेदी करताना सतर्क राहणे आवश्यक आहे. तसेच या वाढत्या भावामुळे सोन्यात गुंतवणूक करणे सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे ठरत आहे. म्हणजे सोन्याचा भाव वाढणे फक्त देशांतर्गत मागणीमुळे नाही, तर जागतिक आर्थिक परिस्थितीवरही अवलंबून आहे. गुंतवणूकदार, ग्राहक, महिलांचा दैनंदिन खर्च यावरही त्याचा परिणाम होत आहे. सोन्याचे भाव सतत वाढत असल्यामुळे सामान्य नागरिकांनी आणि विशेषतः महिलांनी, आर्थिक गुंतवणूकदारांनी आर्थिक नियोजन करून सोने खरेदी करताना सतर्क राहणे अत्यंत महत्त्वाचे ठरत आहे. तसेच या वाढत्या बाजारभावामुळे सोन्यात गुंतवणूक करणे सुरक्षित मानले जात आहे. म्हणजे सोन्याचे भाव वाढणे फक्त देशांतर्गत मागणीसाठी नाही, तर जागतिक आर्थिक परिस्थितीवरही त्याचा परिणाम अवलंबून आहे. गुंतवणूकदार, ग्राहक आणि महिलांचा दैनंदिन खर्च यावरही त्याचा परिणाम होत आहे. सोन्याचे भाव सतत वाढत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे आर्थिक नियोजन कोलमडून जात आहे. सोने ही केवळ संपत्तीची चिन्हे नाही, तर ती सुरक्षिततेचे प्रतीक मानली जात आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.